श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा, ज्ञानविज्ञान योग, ओव्या १७६ ते २००. श्री गणेशाय नमः. तया तो प्रयत्नुची एके वेळे, मग समग्र परब्रह्मो फळे, जया पिकले या रसुगळे पूर्णतेचा. त्यांना त्यांच्या त्या प्रामाणिक आत्मकल्याणाच्या प्रयत्नाचे फल हे परिपक्वतेने फळाला गोडवा यावा तसे ते प्राप्त होते. ते वेळी कृतकृत्याचा जगभरे, तेथ अध्यात्माचे नवल पुरे, कर्माचे काम सरे, विरमे मन. त्यावेळी त्यांना आपल्या जन्माचे सार्थक झाले, आपण धन्य झालो असे वाटते. त्यांना आत्मानंदाची अनुभूती मिळाल्याने त्याचे मन संतुष्ट आणि शांत होते. ऐसा अध्यात्मा लाभू तया, होय गा धनंजया, भांडवल जया उद्यमी मी. अर्जुना, अशा भक्तांना खरोखरच आत्मज्ञानाचा दुर्लभ असा लाभ होतो, कारण त्यांच्या त्या परमार्थ साधनेमधले महत्त्वाचे भांडवल मीच असतो. तया ते साम्याची ये वाढी, ऐक्याची सांदे कुळवाडी, तेथ भेदाची या दुबळवाडी नेनिजे तया. त्यांना लाभलेली समसृष्टी हेच त्यांना मिळालेले व्याज असते. ते त्यांना ऐक्यरूपी संपत्तीवर मिळत असते. त्यामुळेच त्यांच्या मनामनातली भेदरूपी दैन्याची ओळखही राहत नाही. जिही साधिभूता माते, प्रतीतीचे निहाते, धरुणी अधिदैवाते शिवतले गा. या पंचमहाभूतांच्या देहाच्या आधाराने ज्यांनी आपल्या अनुभवरूपी हातांनी मला म्हणजेच परमात्म्याला मिठी घातली आहे. जया जाणीवेचे निवेगे, मी अधियज्ञोही दृष्टिरिगे, ते तनुचे निवियोगे विरहे नवती. ज्यांनी ज्ञानाच्या सामर्थ्याने मला ओळखले आहे, जीव आणि शिव ऐक्याचे नेमके वर्म ज्यांना माहिती आहे, अशा योगी पुरुषाला देहवियोगाचे दुःख होत नाही. एरवी आयुष्याचे सूत्र बिघडता, भूतांची उमटे खडाडता, काय न मरण तयाची याही चित्ता युगांतु नोहे. अन्यथा जेव्हा आयुष्याचा शेवट क्षण येतो, मरण दारात येऊन उभे राहते, त्यावेळी सामान्य जीवाच्या चित्ताची मोठी उलघाल होते. ती पाहून न मरणाऱ्यांच्या चित्ताला सुद्धा युगांत ओढवल्यासारखे नाही का होत?
परी नेनो कैसे पैगा, जे जडोनी गेले माझिया आंगा, ते प्रयाणीचिया लगबगा न सांडितीच माते. पण जे भक्त माझ्याशी एकरूप झाले आहेत, जे केवळ मलाच अनन्यभावे शरण आले आहेत, ते दृष्टे मला त्या अंतिम क्षणी न विसरता माझ्याच ध्यानचिंतन आणि स्मरणात देह ठेवतात. एरवी तरी जाण ऐसे जे निपुण, तेची अंतःकरण युक्त योगी. त्यामुळे अर्जुना, असे जे पुरुष सर्वस्वाने माझ्याशी पूर्णत्वाने ऐक्य पावलेले असतात, तेच खरे ज्ञानी योगी श्रेष्ठ भक्त होतात. तव इये शब्द कुपिके तळी, नोडवेची अवधानाची अंजुळी, जे नाविक अर्जुन तये वेळी मागांची होता. त्यावेळी जेव्हा प्रभू हे शब्द निवेदन करत होते, त्यावेळी अर्जुनाचे मात्र त्यांच्याकडे लक्ष नव्हते. तो भगवंतांच्या मागील बोधवचनातच गुंतलेला होता, त्यावरच विचार करीत होता. जेथ तद्ब्रह्मवाक्य फळे, जिये नानार्थरसे रसाळे, बहकताती परिमळे भावाचेनी. त्यावेळचे श्रीमुखातून बाहेर पडलेले शब्द नव्हते, तर जणू अर्थरूपी रसांनी भरलेली ती जणू फळेच होती. सहज कृपा मंदानिळे, कृष्णद्रुमाची वचन फळे, अर्जुन श्रवणाचिये खोळे, अवचित पडिली. त्यावेळी श्रीकृष्णरूप वृक्षावरून ती बोधफळे वाऱ्यावर खाली आली आणि आर्त अर्जुनाच्या श्रवणरूपी ओंजळीत विसावली. तिये प्रमेयाची हो कावळली, की ब्रह्मरसाच्या सागरी चुबुकळिली, मग तैसीची का घोळिली परमानंदे. ती शब्दफळे वेदांत आणि सिद्धांतरूपी बागेमधली ब्रह्मरसाच्या सागरात बुडवून आणलेली आणि परमानंदाच्या साखरेत घोळलेली होती. तेणे बरवेपणे निर्मळे, अर्जुना उन्मेषाचे डोहळे, घेताती गळाळे विस्मयामृताचे. अशा या शब्दरूपी फळांमध्ये ते बोधामृत अर्जुनाला सेवन करण्याची इच्छा असल्याने तो चिंतनशील अवस्थेत त्या अर्थामृताचे घोट घेत होता.
तिया सुखसंपत्ती जोडलिया, मग स्वर्गावाती वांकुलिया, हृदयाच्या जीवी गुंतकुलिया होत आहाती. त्या सुखसंपत्तीच्या अनुपम लाभामुळे अर्जुन इतका आनंदी झाला की त्याच्या हृदयात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या. तो स्वर्गीय सुखाला वाकुल्या दाखवू लागला. ऐसे वरचिलीची बरवा, सुख जाओ लागले फावा, तव रसस्वादाचिया हावा, लाहो केला. त्या शब्दफळाच्या बाह्यरूपाला पाहून अर्जुनाचे मन इतके आकर्षून गेले की त्याच्या जिभेला त्या फळरूपी बोधाचा आस्वाद घेण्याची प्रबळ इच्छा निर्माण झाली. झडकरी अनुमानाचेनि करतळे, घेऊनी तिये वाक्यफळे, प्रतीती मुखी एके वेळे घालू पाहे. त्या ओढीमुळे तो श्रीमुखातून बाहेर पडणारी बोधफळे अनुमानरूपी हाती घेऊन अनुभवरूप मुखात भराभरा घालू लागला. तव विचाराचिया रसना न दाटती, परी हेतूच्या दशणी न फुटती, ऐसे जाणोनी सुभद्रापती चुंबिचीना. मात्र ही अशी घाई केल्याने असे झाले की ती फळे अर्जुनाच्या विचाररूपी मुखात मावेनात किंवा अर्थ जाणण्याच्या हेतुरूपी दातांनी ती चावता आणि गोडी चाखताही येईना. मग चमत्कारला म्हणे, इये जळीची मा तारांगणे, कैसा झकविलो असलगपणे अक्षरांचेनी. तेव्हा अर्जुनास थोड्या वेळासाठी तो जणू चमत्कारच वाटला. त्याला वाटू लागले की ही फळे म्हणजे पाण्यात दिसणारे नक्षत्राचे प्रतिबिंब तर नव्हे ना? मी यांना फसलो तर नाही ना? इये पदे नवती फुडिया, गगनाचिया घडिया, येथ आमुची मती बुडालिया, ठावो न निघे. तो म्हणू लागला की हे केवळ शब्दाक्षरे किंवा वाक्ये नाहीत, तर स्वर्गाच्या जणू पायघड्या आहेत. आमच्या तोकड्या बुद्धीला त्या शब्दांचे गूढार्थ कसे ओळखणार? त्याचा बोध कसा होणार? वाचुनी जाणावयाची के गोठी, ऐसे जीवी कल्पुनी किरीटी, तिया पुनरपि केली दृष्टी यादवेंद्रा.
तर त्या ब्रह्मवाक्यांचा माझ्या बुद्धीस अर्थबोध होणार नसेल तर मग ती घ्यायची तरी का आणि कशासाठी? अशा शंकित भावाने तो देवाकडे पाहू लागला. मग विनविले सुभटे, हा हो जिये एकवाटे, सातही पदे अनुष्ठिते, नवले आहाती. तेव्हा शेवटी त्या अर्जुनानेच अशी विनंती केली की, हे केशवा, तू जी सात पदे आता सांगितलीस त्यांचा कोणी कधी प्रत्यक्ष अनुभव कसा घेतला नाही, याचे आश्चर्य वाटते. एरवी अवधानाचेनि वहिलेपणे, नाना प्रमेयाचे उगाणे, काय श्रवणाचेनि अंगवणे, बोलो लहाती. जर त्या बोधवाक्यांचे केवळ घाईघाईने श्रवण झाले तर अनुभवाच्या पातळीवर त्यांचा भावार्थ, तात्पर्य हे कोणाला आणि कसे सांगता येईल? सामान्याला ही गोष्ट कदापि शक्य आहे का? परी तैसे हे नोहेची देवा, देखिला अक्षरांचा मेळावा, आणि विस्मयाचिया जीवा, विस्मयो झाला. नाही, सर्वस्व नाही. हे माधवा, तुझे हे सर्व सांगणे इतके उच्च पातळीवरचे आहे की इथे मी तर केवळ हे शब्द ऐकूनच आश्चर्यचकित झालो आहे. कानाचेनि गवाक्षद्वारे, बोलाचे रश्मी अभ्यंतरे, पाहेणा तव चमत्कारे, अवधान ठकले. देवा, कानाच्या झरोक्यातून तुझी ही बोधकिरणे हृदयात पडतातच. त्या किरणांच्या प्रकाशानेच माझी सामान्य मती चक्क गुंग झाली आहे. मला नीटसं काही अर्थबोध होत नाही.